सो हॅलो गाय, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ना. आज अं, आपण मिनी ब्लॉग नाही तर फुल ब्लॉग करणार आहे. बघूया आपण कसं ट्राय म्हणजे कसं होतं कसं काय नाही. तर तुम्ही सपोर्ट करा आपले आपले यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब पण करा. आणि आज आपल्याला जायचं आहे बँजोच्या ऑर्डरसाठी. तर बँजोची ऑर्डर अशी आहे का आपल्याला जायचे थोडा लांबच, म्हणून आज लवकर निघलं. सगळे पोरं आले बघा इकडं, म्हणजे जवळजवळ सात वाजले ना आता. तर अं, चला तुम्ही कंटिन्यू राहा आपले ब्लॉगमध्ये. जायचं आता आम्ही निघलेलो आहे कॉलसाठी जाण्यासाठी. बघा सामान काढले आता बँजोचा.
ह्याचेत ना
आता निघलेलो आहे आम्ही. तर बॅग बघत असाल ना तुम्ही, तर बॅग अशी आहे का ती बॅग आहे आपली सामानाची, थोडी सामान आहे याच्यामध्ये. तर अं, चला पुढे पोरं चालले बघा, ती बघा पोरं चालले बघा. आता टेम्पो आली आहे, हे बघा टेम्पो आली. आता आपलं सामान आता आस्ते आस्ते जाईल सगळे.
अरे ते केस या करायला जायचं होतं ना.
आता सायकल बघा टेम्पोमध्ये जर काहीतरी ऍडजस्टमेंट चालले वर आता का नाही तर.
हे आता फिरव वांगा इकडे फिरव.
चला गणपती बाप्पा मोरया.
आता सामान आपला गेलेला आहे टेम्पो मध्ये बघा, आस्ते आस्ते चालले सामान. हे बघा
गायस आता आपण निघलो आणि हे बघा वरती तर जाम वरती आहे म्हणून त्यामुळे बसता नाही येत ना. आणि आम्ही डायरेक्ट झोपल्या पोरा बघा ही सगळी पोरा पोरा इकडं काम भेट आलेलं आहे.
काम काम
काय आता आम्ही आता खालती आलो बसायला, वरती काय जमाना आम्हाला बेकार आलो होतो.
नाही यो मस्त
आमची पोरं बघा ही सगळी, आता आमची गँग आहे ही सगळी, इथं बसलो आम्ही आता.
योग्य अंडा दाखव.
गायस तर आता आम्हाला यायला थोडा टाइम झाला, म्हणजे नवरा लवकर निघला त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट आता पाल्याच जायची म्हणजे नवरीच्या इकडे. तर कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉग मध्ये. गायस आता आम्ही इथं आलेलो आहे, पोराचं सामान उतरतान चालू करू आपण थोडंच वेळा. सगळं सेटअप चालू आहे तर बघा तुम्ही. हा थोडं वाजवले आणि आता थोडस बोलतो. बसल्या पोरा इथं, तर बघा काय होतं ते. जाऊ तो दाखवतो तुम्हाला. तर आपण वाजवा स्टार्ट केलेलं आहे. मी तर नाव वाजत सध्या, आता थोड्या वेळाने वाजवा चालू करीन. गायज आता लगीन लागला इथं आले आम्ही, वाजवला थोडा आणि आता लगीन लागलं थोडं वाजवू. तर तुम्ही असंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. पोरं बघा इथं पट्टा लावून घेतात साईडला. इकडे पण लावले.
यो एक टालवाला,
यो आमचा युवी युवी यो याची इंस्टाग्रामवर जाम फॅन फॉलोईंग आहे, तुम्ही फॉलो करा याच्या आयडिया.
यो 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 स्नॅप दिवाना, स्नॅप दिवाना.
गाय आता वाजवायला सुरू कर. गाय आता जेवण आले. ही बघा आमची पोरा जेवायला बसल्या. आम्हाला जागा नाही भेटली म्हणून आम्ही आता थांबलो जरा, बरंच थांबून आम्हाला ते जेवायला भेटले. आम्ही बसल्या बघा तिघा जण जेवतो आता. आता जेवलो आणि आता मी थोडं बसल्या आराम करतो. तर थोडा टाइम घ्या, आम्ही वाजवायला आता थोडं दाखवतो तुम्हाला, राहा कंटिन्यू. गाय आता इथं बसल्या, थोड्याच वेळाने आम्ही आता चालू करणार आहोत.
टिरी नाही ना,
तर या आता सगळी पोरं बसल्या इकडे, या साईडला पण पोरं आहेत.
शरद बघा, सम्राटची शरद बघा.
श- शर्यती बघता पोरं इथं. गाय आता चालू केलंय वाजवासाठी. आणि बघा पोरं बसले ना आता इथं. काय आता वाजून बिजून झालेलं आहे. तर आता आमची पोरं एक नंबर आता अशी एकदम बसून घेतलेलं आहे, एकदम अशी आराम के साथ बसल्यान.
चिल्ड मारताय चिल्ड.
तर बघा तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, असेच व्हिडिओ येतात. गाय तर आता निघल्या होता आम्ही वारात निघले म्हणजे. तर आता आम्ही निघल्या. पोरं बघा आमची थोडं वाजवले आता आणि निघतो.
तर गायस मध्ये शूट घ्यायला नाही भेटला, तर त्याच्यामुळे आपण मध्ये शूट घेतलाच नाही, वाजवायचा होता म्हणून. आणि त्यामुळे शूट घ्यायला नाही भेटला. मग आता डायरेक्ट वरात पोचवली आणि तसाच निघलो घरी जायला. तर बघा पोरा
चिरली आमची चिरली.
आणि आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. तर सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.